हातकणंगले तालुक्यातील पाडळी इथं विद्युत तारेच्या शॉर्ट सर्किटमुळे सुमारे 5 एकर ऊस जळून खाक झालाय. यामध्ये शेतकऱ्यांचं सुमारे 9 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलाय. ही घटना रविवारी दुपारी घडली. हातकणंगले तालुक्यातील पाडळी इथं विद्युत तारेच्या शॉर्ट सर्किटमुळे सुमारे 5 एकर ऊस जळून खाक झालाय. पाडळी गावच्या पश्चिमेला असणाऱ्या ज्योतिबा हॉलच्या उजव्या बाजूच्या सुमारे 5 एकर शेतीला रविवारी दुपारी शॉर्ट सर्किटनं आग लागली असल्याचं स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात आलं. यामध्ये विकास पाटील, संतोष पाटील, शीतल पाटील, सचिन पाटील, लक्ष्मी बोरचाटे या शेतकऱ्यांचा ऊस जळून खाक झालाय. वर्षभर रात्रंदिवस शेतात काम करून पिकवलेला ऊस डोळ्यासमोर जाताना पाहून शेतकरी अश्रू रोखू शकले नाहीत.
ऊसाला जपलं या आणि माझा ऊसाची भरपाई मला मिळाली पाहिजे. एक एक सरी दोन उन्हात तानाचा मी ऊस निपासलंय. मला इरिगेशनचं पाणी मिळालं नाही. त्या रानाचं बोरचं पाणी एक एक सरी मिळून पाजलंय पाणी. मला भरपाई मिळाली पाहिजे. माझं हीच अपेक्षा आहे एवढंच.
म्हणून इथं आमचा ऊस पूर्णपणे राखून गेलेला आहे. व मी कर्ज काढून ठिबक केलेलं आहे, ठिबक सुद्धा राहिलेलं नाही. आणि MSEB न सरकारनं आमच्याकडे बघून आम्हाला काहीतरी मदत करावी हीच अपेक्षा आहे आमची. आम्हाला रात्रंदिवस ऊसाला जपलेला आहे आम्ही. त्या जवळजवळ 1 एकरभर माझा ऊस आणि बाकीच्या शेतकऱ्यांचा असं मिळून एक 5 एकर ऊस जळालेला आहे.
महावितरणच्या तारा जवळ असल्यामुळे पार्किंग होऊन ऊसाची पूर्ण राख झालेली आहे आणि सरकारने आणि महावितरण याला भरपाई स्वरूपात काही मदत करावी ही अपेक्षा आणि कारखाना लवकर तोडून ऊस न्यावा, उगाच लेट करून त्या ऊसाचं काही राहत नाही. कारखान्याला लवकर दखल घ्यावी ही आमची अपेक्षा आहे. सर्व शेतकऱ्यांच्या बाजूने मी एक म्हणणं मानतो की लवकर लवकर आम्हाला मदत मिळावी.
MSCBच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरल्यानंतर अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर भरपाई दिली जाईल, शिवाय पंचनामा करून योग्य ती मदत केली जाईल असं नागरिकांना सांगितलं. यावेळी अधिकारी सांगलीकर उपस्थित होते. यावेळी उपस्थित सागर चोपडे, संपतराव शिंदे, लालासो माने, राजू पठाण तसंच शेतकरी आणि शिवसैनिक उपस्थित होते.